यंदा नवरात्राचे 9 दिवसाचे 9 रंग कोणते याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. हे आपण जाणून घेणारच आहोत, पण 9 दिवसाचे 9 रंग आणि त्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे, हे 9 रंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झाली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. नवरात्र हा देवी दुर्गेच्या उपासनेचा एक विशेष काळ आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाला आव्हान केलं जातं आणि त्या दिवशी एका विशिष्ट रंगाचं पालनसुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि निसर्गातील विविध तत्वांचे प्रतीकसुद्धा आहेत. नवरात्रात या रंगाचं पालन केल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनात आनंद येतो आणि सौभाग्य प्राप्तीही होते असा विश्वास आहे. यंदा 2024 सालातील Navratriche 9 रंग कोणते? तर पहिल्या दिवशी आहे पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता आणि आनंद दर्शवतो. हा रंग देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्यानं शुभ फळांची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय पिवळा रंग नवरात्रीचा रंग शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शविला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगांपैकी हा एक प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, मात्र पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा नवरात्रीचा एक सुंदर रंग आहे, जो नवरात्रीत परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस, या दिवशी रंग आहे करडा म्हणजे राखाडी. करडा किंवा राखाडी रंग हे शांततेचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे तृतीयेला देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवतो. शिवाय हा रंग शांत आणि एक मोहक रंग मानला गेलाय. त्यानंतर चौथा दिवस, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी आपल्या भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि ताकदीचं प्रतीक मानला गेलाय, म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करण्यास सांगितलं जातं.
त्यानंतर पाचवा दिवस. पाचवा दिवस म्हणजे पंचमी. हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढरा रंग हा शुभ असतो. पांढरा रंग शांती आणि पवित्रतेचं प्रतीक आहे, ज्यामुळे पांढऱ्या रंगानं मनाला शांती मिळते. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा षष्टीचा दिवस असतो. हा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे, जी वीरतेचं प्रतीक मानली गेली आहे. या दिवशी लाल रंग आहे, जो साहस आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर आहे सातवा दिवस. सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला देवी कालरात्रीची पूजा केली जाते, जी भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग हा सर्वात शुभ रंग मानला गेलाय. निळा रंग हा दृढता आणि स्थैर्याचं प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया याचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी हा रंग प्रेम, करुणा आणि स्नेहाचं प्रतीक आहे, म्हणून या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितलं जातं. त्यानंतर नवमी म्हणजे नवरात्रीचा शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा रंग शुभ मानला गेलाय. जांभळा रंग हे आध्यात्मिकतेचं आणि सूक्ष्मतेचं प्रतीक आहे. नवमीला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धिप्राप्तीसाठी प्रेरणा देते असं सांगितलं जातं. नवरात्र सुरू झाले तर नवरात्रीच्या या 9 रंगाची चर्चा जोरात रंगते, पण ही प्रथा तशी जुनीच आहे. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतील रंग कसे ठरतात हा एक जिज्ञासेचा विषय आहे. या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेल्या वाराच्या आधारे त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 रंग बदलत असतात. या रंगाचा उपयोग केल्यानं देवीची कृपा प्राप्त होते असं मानलं जातं. आता नवरात्रीतील साड्यांचे रंग ही एक नवी सामाजिक संकल्पना आहे. ही संकल्पना नवरात्र उत्सवाशी अलीकडेच काही वर्षात जोडली गेली. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार त्या दिवसाचा रंग ठरवलेला असतो. देवीला त्या त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते. आदिमाया स्त्री शक्तीच्या या उत्सवात स्त्रियासुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी रोज एक या प्रकारे ठरलेल्या रंगसंगतीच्या साड्या नेसतात. मजा म्हणजे ही अलीकडची प्रथा असं वाटत असलं तरी इतिहासात अगदी थेट पेशवाईमध्ये नवरात्रीत देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसण्याची पद्धत होती असे उल्लेख आहेत. प्राचीन भारतातील ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे 9 ग्रह अवकाश मंडळात आहेत असं मानलेलं शोधलेलं होतं. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती किंवा गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे ते 9 ग्रह होय.
जुन्या भारतीय संस्कृतीमध्ये माणसाचं वागणं, बोलणं आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना यांच्या निसर्गाशी आणि नवग्रहांशी काहीतरी संबंध असतो असं मानलेलं आहे. हिंदू धर्मानुसार या नवग्रहांकडे मानवाला त्यांच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिष नावाच्या शास्त्राचा जन्म झालेला आहे. हे शास्त्र उपयोगी की निरुपयोगी वा खरं की खोटं हा वेगळा विषय आहे. मात्र नवरात्रीत 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग आणि त्याचं महत्त्व आणि या रंगांचं आपल्या जीवनात विशेष स्थान आहे असं म्हटलं जातं. आता नवरात्रीचे रंग पाळणं बंधनकारक नसलं तरी नवरात्रीच्या दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभ मानलं जातं. दिवसानुसार नवरात्रीचे रंग घरामध्ये शांती आणि सकारात्मकता आणतात असंही म्हटलं जातं. नवरात्रीच्या रंगाचा वापर करून आपण आपलं घर विविध प्रकारे सजवू शकतो. नवरात्रीच्या रंगाच्या यादीवरून प्रत्येक दिवशी आपण ताजी फुलं मिळवू शकतो. त्या फुलांनी आपलं घर सजवू शकतो, मंदिर सजवू शकतो. त्या दिवशी विशिष्ट रंगाच्या कपड्यानं आपण मूर्तीची पूजा करू शकतो, मूर्तीला सजवू शकतो. शिवाय आपल्या घराची सजावटसुद्धा विशिष्ट रंगाशी सुसंगत करू शकतो. तर नवरात्रीच्या सणाच्या प्रत्येक दिवशी कोणत्या प्रकारचे नवरात्रीचे रंग परिधान करावेत याची आत्तापर्यंत आपल्याला कल्पना आली असेल. 9 दिवसांमध्ये आपण अनुसरून आणखी काही गोष्टीसुद्धा करू शकतो. तर 2024च्या नवरात्रीतील 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग कोणते आणि त्याचं महत्त्व काय हे आपण समजून घेतलं. याही व्यतिरिक्त या रंगाचे आपल्या जीवनात विशेष स्थान आहे, ज्याचं पालन केल्यानं आपल्याला सकारात्मक ऊर्जा आणि शुभ फळांची प्राप्ती नक्कीच होऊ शकते असं सांगितलं जातं. नवरात्रीच्या 9 रंगाविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.